Hello friends, Prakam creations and recipesच्या माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या भागात आपण मेथी आणि डिंकाचे लाडू अजिबात कडू होऊ नये हे कसे करायचे हे बघणार आहोत. त्यासाठी आजीची जुनी पद्धत वापरलेली आहे. अर्धा किलो मेथी वापरली तरीही लाडू अजिबात कडू लागत नाहीत. अतिशय सुंदर पौष्टिक असा बाळंतीणबाईसाठी किंवा थंडीमध्ये खाण्यासाठी पौष्टिक असा मेथीचा आणि डिंकाचा लाडू तयार होतो. तो कसा करायचा तो आजच्या भागामध्ये बघूया. तुम्ही बघू शकता किती सुंदर लाडू तयार झालेले आहेत. त्यासाठी मी इथे घेतलेली आहे मेथी. तर अर्धा किलो मेथी घेतलेली आहे. ही मेथी आपल्याला छान बारीक गॅसवरती भाजून घ्यायची आहे. तर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मेथी आपण इथे भाजून घेतोय. याच पद्धतीने लाडू केले तर अजिबात कडू होत नाहीत. इथे मी संपूर्ण ट्रिक सांगितलेले आहेत, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमचे सुद्धा लाडू अशाच प्रकारे तयार होतील. तर इथे छान बघू शकता तुम्ही गोल्डन ब्राऊन कलरमध्ये अशी बारीक गॅसवरती मेथी भाजून घेतलेली आहे. तिला आपण थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी मेथी टाकून आपण त्याची पावडर करून घ्यायची आहे. तर छान इथे फाईन पावडर करून घेतलेली आहे. सगळी मेथी मी इथे आता काढून घेतली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी पावडर तयार झाली आहे. इथे अर्धा लिटर दूध घेतलं होतं. दूध हे गरम करून मी त्याला थंड करून घेतलेलं आहे. त्या अर्धा लिटर दुधामध्ये ही अर्धा किलो मेथीची पावडर आपल्याला भिजत घालायची आहे. तर हे सगळं छान एकजीव करायचं आपण. हे मिक्स करून अर्धा लिटर दुधामध्ये रात्रभर आपण भिजत घालायचं आहे. तर व्यवस्थित आता मी हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि रात्रभर आपण तसंच ठेवणार आहोत. सकाळी आपल्याला लाडू करायला घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता आता सकाळी मी इथे बघितलं तर हे घट्टसर असं झालेलं आहे मिश्रण. हे हाताने व्यवस्थित आपण फोडून घ्यायचं आहे. एकदम सुंदर हाताने आपण केल्यानंतर ते कोरडं होतं मिश्रण आणि बघू शकता व्यवस्थित असा भुगा त्याचा झालेला आहे, म्हणजे मिश्रण मोकळं झालेलं आहे. त्यानंतर ही मेथी आपल्याला इथे तीन ते चार चमचे छान साजूक तुपावरती भाजून घ्यायची आहे. तर ही मेथीची पावडर भाजताना आपल्याला गॅस हा बारीकच ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवरतीच आपण व्यवस्थित भाजत राहायचं आहे. तर इथे साधारण वीस ते पंचवीस मिनटं मेथी भाजण्यासाठी लागतात, जेणेकरून दुधामध्ये जे पाण्याचं प्रमाण आहे ते सगळं उडून जातं, त्याप्रमाणे त्याचा कडवटपणा पण निघून जातो. तर छान भाजून झालेलं आहे. इथे आपण ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. इथे बदाम, काजू, त्यानंतर इथे घेतलेले आहेत अक्रोड आणि ही आहे गोडंबी. हे सगळं आपण शंभर शंभर ग्रॅम घेतलेलं आहे. इथे खसखस वापरलेली आहे, पन्नास ग्रॅम आपल्याला खसखस घ्यायची आहे. त्यानंतर शंभर ग्रॅम हलीमचा वापर मी इथे केलेला आहे. शंभर ग्रॅम मखाने घेतलेले आहेत. मखानासुद्धा आपण आवडत असेल तर घ्यायचा आहे, नसेल वार वापरत तर तुम्ही स्किप करू शकता. तर सगळे ड्रायफ्रूट आपल्याला छान बारीक गॅसवरती खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत साधारण, म्हणजे त्याची पावडर केल्यानंतर छान ड्राय अशी पावडर तयार होते. तुम्ही इथे बघू शकता छान गोल्डन कलरचे मी ड्रायफ्रूटसुद्धा थोडेसे भाजून घेतलेले आहेत. हे सगळे मी थंड करायसाठी एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. त्यानंतर बारीक गॅसवरतीच आपल्याला हलीम भाजून घ्यायचे आहेत. हलीम भाजताना ते तडतड उडायला लागले की झाले असे समजायचे आणि बारीक गॅसवरच भागा भाजायचे आहे, जेणेकरून ते जळणार नाही. बघू शकता किती सुंदर रंग आला आहे हलीमचा. हलीमसुद्धा आपले भाजून तयार आहेत.
तर गॅस आता बंद केला आहे मी. खसखस ही अगदी लगेचच होते. छान कढई तापलेली होती, त्याच्यामध्ये खसखस व्यवस्थित भाजून घेतली आहे. पटकन तीसुद्धा तडतड तडतड उडायला लागली की भाजून झाली असे समजायचं आहे, मग आपल्याला ती काढून घ्यायची. त्यानंतर मखाने पण बारीक गॅसवरती छान कुरकुरीत आणि कोरडे होईपर्यंत भाजायचे आहेत, कारण आपल्याला त्याची पावडर करायची आहे. तर आता अशा प्रकारे गोल्डन होईपर्यंत छान मखाने भाजून झालेले आहेत. आपण हाताने दाबून बघितलं आणि पटकन फुटला की मग मखाना भाजून झाला असं आपण समजायचं आहे. तर ते छान गार झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची पावडर करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती कोरडी छान माख मखाण्याची पावडर तयार झालेली आहे. अशा प्रकारे सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट आपण आपल्या आवडीनुसार इथे वापरू शकतो. तर हे आता ड्रायफ्रूटसुद्धा आपले थंड झालेले आहेत, त्याचीसुद्धा मी जाडसर अशी पावडर करून घेतलेली आहे. तर ड्रायफ्रूट वाटून घेतले, तुम्ही बघू शकता थोडेसे असे जाडसरच त्याचा मी कूट केलेला आहे. आता हे सर्व मिश्रण आपण बाजूला ठेवलं आहे. तोपर्यंत इथे घेतलेली आहे खारीकची पावडर. तर इथे साखरी खारीकची पावडर आणली होती, तर अर्धा किलो ही खारीक पावडर आहे. त्यानंतर अर्धा किलो खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. आपल्याला खोबरंसुद्धा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथे गॅसवरती छान कढई तापवून घेतली आहे आणि गॅस बारीक केलेला आहे. आता आपण हे अर्धा किलो खोबरं छान बारीक गॅसवरती गोल्डन होईपर्यंत भाजून घेणार आहोत, म्हणजे ते कुरकुरीत आणि छान होईल आणि लाडूचं आयुष्यमानसुद्धा वाढतं. सगळे पदार्थ भाजून घेतल्यामुळे लाडू बरेच दिवस छान टिकतात. तर इथे खारीक पावडरसुद्धा मी हलकीशी गरम करून घेतली आहे. अर्धा किलो इथे डिंक वापरायचं आहे आपल्याला. सगळं अर्धा अर्धा किलोचं प्रमाण मी इथे वापरलेलं आहे. तर डिंक तुपामध्ये तळून घ्यायचं आहे. इथे साजूक तूप छान गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये डिंक आपण थोडा थोडा करून टाकायचा आहे आणि मस्त तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता की पटकन असा फुलून आला आहे, छान तूप तापलं होतं. तर व्यवस्थित असा डिंक सगळा मी भाजून तळून घेतलेला आहे. व्यवस्थित तळून झालेला डिंक एका चाळणीवर काढून घेतला आहे. तर थोडासा थंड करत ठेवायचा आहे. डिंक तुम्ही असं दाबून बघितल्यानंतर पटकन असा फुटला म्हणजे व्यवस्थित तळला गेला समजायचा, याचं असं छान पावडर तयार होते. तर आता थंड झालेला डिंक आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा थोडा करून छान वाटून घ्यायचा आहे. डिंक वाटून घेतल्यामुळे लाडूला एक छान बाइंडिंग येतं, चव तर सुंदर लागतेच आणि यातलं तूपसुद्धा बाहेर निघतं, त्यामुळे लाडू छान तयार होतात आपले. तर आता सगळा डिंक मी असा वाटून घेतलेला आहे. आता इथे सगळं मिश्रण आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये काढणार आहोत. इथे छान भाजलेली जी आपण मेथी ठेवली होती बाजूला ती आपण मिक्स करायची आहे. त्यानंतर ही खारीक पावडर आहे, खारीक पावडरसुद्धा त्याच्यामध्ये मिक्स केली आहे. त्यानंतर मखाण्याची जी पावडर आपण केली होती ते त्याच्यात घातले. इथे घातलेले आहेत खसखस. स्टेप बाय स्टेप आपण सगळे पदार्थ याच्यामध्ये ॲड करणार आहोत. इथे शंभर ग्रॅम हलीम जे भाजले होते ते घालायचे. त्यानंतर खोबरं ॲड केलेलं आहे, खोबरंसुद्धा छान भाजून घेतलेलं आहे आपण. त्यामध्ये आपण मनुके घातलेत, मनुके आपल्या आवडीनुसार आपण घालायचे आहेत. त्यानंतर ड्रायफ्रूटची जी पावडर केलेली होती ती पावडर आपण याच्यामध्ये मिक्स करायची आहे. त्यानंतर तीन ते चार चमचे वेलची आणि जायफळचं पावडर मी इथे करून घेतलेली आहे. तर वेलची आणि जायफळ वाटलेलं याच्यात घालायचं आहे, त्यामुळे चव छान येते. तर इथे साधारण चार चमचे वेलची आणि जायफळ मी याच्यामध्ये घातलेलं आहे. जायफळामुळे एक छान स्वाद येतो. आता हे सगळं कोरडं मिश्रण जे आहे ते आपण एकजीव करून घेणार आहोत. मेथी भाजलेली आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी मेथी भाजली गेली आहे.
मेथी कोरडी होईपर्यंत भाजलेली आहे, त्यामुळे लाडू टिकतात पण छान आणि त्यातला सगळा कडवटपणा बाष्पीभवन दुधाचं होऊन निघून जातो, त्यामुळे ते अजिबात लाडू कडू होत नाहीत. इथे आपण जे डिंक बारीक करून घेतलं होतं ते डिंकसुद्धा आता याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे त्यातलं तूप जे असतं आणि डिंक बारीक केलेला असतो त्यामुळे ते सगळं मिश्रण एकजीव छान तयार होतं. इथे बघू शकता आता व्यवस्थित मी चमच्याच्या साहाय्याने इथे एकत्र करून घेतलं आहे. त्यानंतर हाताने आपल्याला मिश्रण हे अगदी व्यवस्थित चोळत चोळत असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर दोन्ही हाताने आपण त्याच्यावरती थोडंसं चोळून चोळून असं मिश्रण छान मिक्स करून घेणार आहोत. हे मिश्रण असं कोरडंच असतं. त्यानंतर आपल्याला इथे सेंद्रिय गुळाचा आपण वापर केलेला आहे. तर गुळाचा पाक करण्यासाठी मी इथे एक कपभर पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घातलं आहे. व्यवस्थित छान ते गरम झाल्यानंतर आपण इथे जो गूळ घेतलेला आहे हा सेंद्रिय गूळ आहे. याची चव खूप छान असते. तर नेहमीच्या गुळासारखा त्याचा पातळ असा पाक होत नाही, पण तो कडकसुद्धा होत नाही. छान एकत्र करायचं आहे आणि मस्तपैकी आपण हे गरम करून घ्यायचं आहे. त्यातलं पाण्याचं प्रमाण उडून जाईपर्यंत आपल्याला हा गूळ गरम करून घ्यायचा आहे. गॅस अशा वेळेला आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा घट्ट तयार होतो. याचा पातळ पाक होत नाही, पण तो मऊच असतो, त्यामुळे लाडू हे मऊसरच होतात, कडक लाडू होत नाही. तुम्ही बघू शकता सेंद्रिय गुळाचा वापर केल्यावर चवसुद्धा छान येते. तर हे अशा प्रकारे हे सगळं मिश्रण आपण एकत्र करण्यासाठी इथे ठेवलं होतं. त्याच्यामध्येच आपण हा गुळाचा जो पाक केलेला आहे, जो गूळ गरम करून घेतला आहे तो थोडा थोडा करून ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. तर हे गरम असतं त्यामुळे आपण चमच्याच्या हाताने आधी मिक्स करायचं आहे आणि नंतर हाताच्या साहाय्याने सगळं आपण एकजीव करायचं आहे. तर फ्रेंड्स, छान छान अशा रेसिपी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही एकदा नक्की बघा. हे लाडू तुम्हाला आवडले की नाही ते पण मला कळवा. त्यानंतर लाडू अजिबात कडू होऊ नये म्हणून इथे जी पद्धत दाखवली आहे त्या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा करून बघा. अगदी इथे अर्धा किलो मेथीचा वापर केलेला आहे तरीही लाडू अजिबात कडू लागत नाहीत. त्याचं कारण असं असं आहे की आपण जी मेथी रात्रभर भिजत घालतो आणि नंतर सकाळी तिला छान फ्राय करतो, पूर्णपणे तिला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घेतो बारीक गॅसवरती. साधारण वीस ते पंचवीस मिनटं लागतात आपल्याला मेथी परतवायला. त्यामुळे बाष्पीभवन होऊन त्यातला कडूपणा निघून जातो. अतिशय सुंदर असे लाडू तयार होतात. अर्धा किलो मेथीचा वापर करून देखील कडू लाडू होत नाहीत. आता अशा प्रकारे आपण हे मिश्रण सगळं एकजीव केलं आहे आणि थोडंसं मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि लाडू वळून तुम्हाला दाखवत आहे. बघा तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर असे लाडू तयार होतात. जर मिश्रण आपल्याला खूप कोरडं वाटलं तर आपण ह्याच्यामध्ये साधारण दोनशे ते तीनशे ग्रॅम साजूक तूप गरम करून वरून ओतायचं आहे आणि छान लाडू वळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपले मेथीचे आणि डिंकाचे सुंदर असे पौष्टिक लाडू तयार आहे थंडीसाठी. एकदा नक्की करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर अशाच छान छान रेसिपी घेऊन मी नेहमीच येत राहते. तर भेटूयात आता आपण पुढच्या भागामध्ये. Thanks for watching.